भाजपचे उमेदवार राम सातपुते यांची सोलापुरात जोरदार एंट्री कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत जय श्रीरामचा नारा भारतीय जनता पार्टीच्या वतीने सोलापूर राखीव लोकसभा आमदार राम सातपुते यांची उमेदवार म्हणून रविवारी अधिकृत घोषणा झाली त्यानंतर आमदार राम सातपुते यांचे सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये जंगी आगमन झाले यावेळी कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या जोरदार घोषणा देत त्यांचे जंगी स्वागत केले यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून पुढे रॅली निघाली या रॅलीत महिला पदाधिकारी असल्याने त्यांनी लक्ष वेधून घेतले यावेळी आमदार सचिन सोलापूर शहराध्यक्ष नरेंद्र काळे सोलापूर लोकसभेचे समन्वयक विक्रम देशमुख शहाजी पवार मनीष काळजे माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे विक्रम देशमुख युवा नेते मनीष देशमुख यांच्यासह भाजप शिवसेनेचे हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते करत असताना इसके बारे माझा माझा त्या ठिकाणी तैंना प्रश्न आहे जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेब करमाळ्यात लढले त्यावेळेस ते त्या ठिकाणी उपरे नव्हते का माझा त्या ठिकाणी तैंना प्रश्न आहे जेव्हा ते वेगवेगळ्या मतदारसंघात लढले त्यावेळेस ते उपरे नव्हते का त्यांच्या त्या ठिकाणी परिवाराची जर हिस्ट्री पाहिली तर धाराशिवमधून परांडा तालुक्यातून या ठिकाणी आलेले आहे त्यांचे पूर्वज आणि त्यानंतर इथं निवडणूक लढलेली आहे माझ्या आईवडिलांनी तर इथं ऊस तोडलेला आहे माझ्या आईवडिलांनी या ठिकाणी इथल्या मातीची सेवा केलेली आहे माझं बालपण या मातीमध्ये गेलेलं आहे त्यामुळे त्यांना नैतिक अधिकार नाही आहे हेच या ठिकाणी सांगतो आमच्या महायुतीचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी शिवसेना रासप आणि सर्व घटक पक्ष राष्ट्रवादी या सगळ्यांना मिळून या ठिकाणी ही निवडणूक या ते ठिकाणी त्यांचा नैतिक पराभव झालेला आहे येत्या काळामध्ये सोलापूरकर निश्चित त्यांना ज्याप्रमाणे त्यांचा तीनदा पर, दोनदा पराभव झालेला आहे तीनदा पराभव झालेला आहे चौथा पराभव भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निश्चित महायुती म्हणून त्यांचा करेल हा मी विश्वास व्यक्त करतो तरुण लोकसभेतील सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत केलंय आणि भारतीय जनता पार्टीचा एकंदरीतच पूर्ण लोकसभेमध्ये सगळ्या वाड्या वस्त्यावरती खेड्यापाड्यामध्ये हा आवाज जो आहे हा इथलं जे स्वागत आहे हे या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याचं केलेलं स्वागत आहे एका सामान्य परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याचं स्वागत आहे त्यामुळे मी पार्टीच्या देवतुल्य कार्यकर्त्याचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो हे सगळं हास्यास्पद आहे माझ्या आई वडिलांनी सिद्धेश्वर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे माझ्या आईवडिलांनी दामाजी कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे माझ्या आईवडिलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे त्यामुळे बाहेरचा आणि याचा काही संबंध नाही आहे मी या जिल्ह्यातला आमदार आहे भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे ज्यावेळेस माननीय सुशीलकुमार साहेब करमाळेमध्ये सा जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नव्हते ते दक्षिणमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस ते बाहेरचे नव्हते सुशीलकुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्यमधून निवडणूक लढले त्यावेळेस बाहेर नव्हते उत्तरमधून लढले त्यावेळेस बाहेर नव्हते त्याचा पलीकड जर सांगायचं असेल यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये जेव्हा शरद पवार साहेब उभा राहिले माड्यामध्ये बारामतीमधून येऊन त्यावेळेस हे सुशील कुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे लोक जे आहेत हे सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन प्रचार करत होते त्यामुळे माड्यामध्ये बारामतीमध्ये येऊन माड्यामध्ये उभं राहताना त्या ठिकाणी शरद पवार साहेब बाहेरचे नव्हते का याचं उत्तर त्यांनी द्यावंडा इलेक्शन निश्चित ही निवडणूक सोलापूरच्या विकासाची आहे मागच्या दहा वर्षामध्ये सोलापूरमध्ये न भोवतो ना भविष्य अशा पद्धतीचा विकास आमच्या दोन्ही खासदारांनी केलेला आहे त्यामुळे निश्चित त्या ठिकाणी आपण जिल्ह्याच्या किंवा सोलापूर शहराच्या कुठल्याही भागामध्ये गेलो तर निश्चित मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये जी विकासाची गंगा आणलेली आहे त्याची रेष पुढं ओढणं हेच माझं मी कर्तव्य समजतो आणि त पूर्ण लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये मी निश्चित या ठिकाणी सांगतो जिल्ह्याचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व मिळून सर्व या भागातील सर्व लोकप्रतिनिधी आमदार या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी या जिल्ह्यातील एक सामान्य परिवारातील एक तोड कामगाराच्या परिवारातून आलेला मुलगा म्हणून त्या ठिकाणी माझ्या आईवडिलांनी वडिलांनी तो इथं ऊस तोडलेला आहे आणि मी निश्चित सोलापूरकरांची सेवा या ठिकाणी सालगडी म्हणून करेल हे मी या ठिकाणी करतो दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब ला लाईक आणि सब्स्क्राइब करा